नमस्कार, सत्य लढा न्यूज मध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. सत्य म्हटलं की चर्चा तर होणारच आणि जिथे चर्चा तिथे सत्य आणि तिथेच आमचा सत्य लढा. सत्य लढा म्हटलं की चर्चा तर होणारच आणि राजकारण म्हटलं तरी चर्चा तर होणारच. चर्चा तर होणारच या सेगमेंटमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. आज आपण या सेगमेंटमध्ये निवडणुका संदर्भात चर्चा करणार आहोत. विधानसभेचे वारे तसे आता वाहू लागले आहेत. आता कुठं गेल्या तीन चार महिन्यापासून इच्छुक असलेले उमेदवार जे मेहनत घेत आहेत त्यांच्या कसोट्या लागत आहेत. akola जिल्ह्यात पाच विधानसभा आहे आणि यामध्ये निर्विवादपणे चार विधानसभेवर भाजपाचं वर्चस्व आहे आणि एका विधानसभेवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचं वर्चस्व आहे. akola जिल्ह्यात पाच विधानसभा क्षेत्र आहे. या पाच विधानसभा क्षेत्रामध्ये येतो अकोट तेल्हारा, मूर्तिजापूर बार्शी टाकळी, पातूर बाळापूर, akola पूर्व आणि akola पश्चिम. यापैकी चार विधानसभा क्षेत्रामध्ये भाजपाचं वर्चस्व आहे आणि एका विधानसभा क्षेत्रात शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वर्चस्व आहे. यामुळे आता जी सध्या निरीक्षकांनी मते घेतली आहे त्यामध्ये केवळ चार विधानसभा मतदारसंघाचीच पदाधिकाऱ्यांची मतं घेण्यात आली आहे. यावरून असं लक्षात येतं की बाळापूर मतदारसंघ जो आहे तो घटक पक्षाला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे चार विधानसभा क्षेत्राकरिता भाजपाच्या पक्षश्रेष्ठींकडून निरीक्षक पाठवण्यात आले आहे. आजच्या आपल्या या विषयात सत्ता आली की चर्चा तर येणारच आणि त्यामुळे आपण आजचा हा विषय घेतो आहे akola पश्चिम विधानसभा मतदारसंघ. या विधानसभा मतदारसंघात गेल्या काही दशकांपासून भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व कायम आहे आणि एक दिवंगत आमदार गोवर्धनजी शर्मा यांनी हा गड राखून ठेवला होता. ते हयात असेपर्यंत हा गड भाजपाकडे होता. परंतु मागील विधानसभा क्षेत्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या असं लक्षात आलं की त्यांचाही निसटता विजय झाला आणि त्यामुळेच ही विधानसभा जी आहे ती खरी तर चर्चेचा विषय बनली आहे.
आता या मतदारसंघाची पोटनिवडणूक बी होणार होती लोकसभेसोबतच, परंतु ती झाली नाही. हे प्रकरण न्यायप्रविष्ट झालं आणि ती पोटनिवडणूक रद्द झाली. परंतु आता विधानसभा आल्या आहे, त्याच्यामुळे भाजपा इच्छुक उमेदवारांसाठी चाचपणी घेते आहे. भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी काही निरीक्षक पाठवले होते, जे akola पूर्व, akola पश्चिम, अकोट आणि मूर्तिजापूर या मतदारसंघासाठी चाचपणी घेणार होते. पहिल्यांदाच भाजपाच्या वतीने जे आहे ते पक्षनिरीक्षक पाठवल्यानंतर गुप्त मतदान पद्धतीनं, म्हणजे लोकशाहीच्या मार्गाने गुप्त मतदान घेऊन पदाधिकाऱ्यांची मते घेऊन तीन नावे देण्याचे असे प्रयोजन करण्यात आले. आजच्या या निवड प्रक्रियेमध्ये पक्षश्रेष्ठींनी म्हणजे पक्षनिरीक्षक जे आले होते त्यांनी त्या त्या विधानसभेच्या पदाधिकाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची मते जाणून घेतली. त्यामध्ये बंद लिफाफ्यामध्ये तीन तीन नावे देण्यात आली. विशेष बाब म्हणजे akola पश्चिम विधानसभा मतदारसंघासाठी तब्बल तीनशे पन्नास पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बंद लिफाफ्यात नाव देण्याची चर्चा आहे. आता एवढ्या मोठ्या प्रमाणात ते कसे, हा एक चर्चेचा विषय आहे. म्हणजे इतर मतदारसंघाचा जर विचार केला तर काही मतदारसंघात एकशे सत्तरच्या जवळपास असतील, काही मतदारसंघात अडीचशे असतील, परंतु पश्चिममध्ये तीनशे पन्नासचा आकडा आहे असं सांगितलं जातं. भारतीय जनता पक्षाने पहिल्यांदाच एक नवीन पद्धत सुरू केली आहे, ज्यामध्ये आपल्या त्या विधानसभा क्षेत्रातील पदाधिकारी, कार्यकर्ते यांचे मत जाणून घेण्यासाठी त्यांना गुप्त मतदान करण्यासाठी सांगितण्यात आलं आहे. त्यामध्ये तीन इच्छुक उमेदवारांची नावे एका बंद लिफाफ्यात त्या पक्षनिरीक्षकाला द्यायची आहे. अशा पद्धतीची ही निवड प्रक्रिया आज एक ऑक्टोबर रोजी झाली. आता akola पश्चिम विधानसभा मतदारसंघाची आपण चर्चा करतो आहोत, त्यामुळे या विधानसभा क्षेत्रासाठी अनेक जण उत्सुक आहेत. अनेक जण आपले पक्षश्रेष्ठींच्या समोर पायघड्या घालण्यास लागले आहेत. एक तर एक उमेदवार असा आहे की ज्याने महानगरपालिकेत असताना भूमिगत गटार योजनेचा काय म्हणतात की गटार गंगा हजम केली, म्हणजे पूर्ण गटार गंगा हजम केली तरी डकार दिला नाही, असाही उमेदवार आहे. यासोबतच शहराचा विकास करण्याऐवजी त्यांना भकासच केला, भ्रष्टाचाराचे पोस्टर सुद्धा लागले होते. तो उमेदवार कोण, आता काय, कसा, याच्या खोलात आपल्याला जायचं नाहीये, परंतु तो उमेदवार सुद्धा यामध्ये इच्छुक आहे. परंतु शहरातील जनता जी आहे ती सुज्ञ आहे. या उमेदवाराला जर akola पश्चिम विधानसभेचं तिकीट दिलंच तर मात्र या ठिकाणी विजयाऐवजी पराजय होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण तशी चर्चा त्यांच्याच गोटात सुरू आहे. आपणही म्हणत नाही, पण आपण सत्य सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत. असो, आता ही तीनशे पन्नास नावे देणारे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याबद्दलही त्यांच्याच गोटात चर्चा सुरू आहे. काहीचं म्हणणं आहे की हे सेटिंग केलं आहे, काहीचं म्हणणं आहे की हे लोक तयार करण्यात आले आहे, याच्यातही काहीतरी काळंबेरं झालं आहे, अशी दबक्या आवाजात चर्चा चालू आहे. आता उमेदवारी मिळवण्यासाठी सर्वतोपरी सेटिंग सुरू असल्याची चर्चा सध्या मात्र जोर धरत आहे. आता हे कितपत खरं आहे हे तर आता जेव्हा नाव जाहीर होईल तेव्हा कळेलच कळेलच परंतु सत्य लढा जे आहे ते सत्य सांगण्याचा प्रयत्न करते आहे आणि सत्य तिथे चर्चा आणि राजकारण म्हटलं तर चर्चा तर होणारच. भारतीय जनता पार्टीमध्ये खरोखर काही जे आहेत उमेदवार आहेत किंवा पदाधिकारी आहेत ते खरोखर चांगले आहेत, ज्यांनी खरोखर विकासासाठी कामं केली आहेत, ज्यांनी विकासासाठी कामं केली त्यांना डावलण्याचं काम करू नका आणि जे दुसऱ्याचा विकासाची कामं आपल्या नावाने फाडतात त्यांना म्हटलं घरचा आहेर दिल्याशिवाय राहू नका, एवढंच सत्यलढाचं म्हणणं आहे. सत्यलढा नेहमी सत्याच्या पाठीशी आहे. पक्षश्रेष्ठी अशा उमेदवाराला तिकीट देईल जे उमेदवार इमानदार आहे, जो पक्षाचे काम करतो, ज्याने सतरंजी उचलण्यापासून ते सर्व कामापर्यंत आतापर्यंत पक्षाला वाहून दिलं, अशा निडर उमेदवाराला नक्कीच पक्ष तिकीट देईल अशी अपेक्षा जनता करत आहे. akola जिल्ह्यात पाच विधानसभा क्षेत्र आहे. या पाच विधानसभा क्षेत्रामध्ये येतो अकोट तेल्हारा, मूर्तिजापूर बार्शी टाकळी, पातूर बाळापूर, akola पूर्व आणि akola पश्चिम. यापैकी चार विधानसभा क्षेत्रामध्ये भाजपाचं वर्चस्व आहे आणि एका विधानसभा क्षेत्रात शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे वर्चस्व आहे. यामुळे आता जी सध्या निरीक्षकांनी मते घेतली आहे त्यामध्ये केवळ चार विधानसभा मतदारसंघाचीच पदाधिकाऱ्यांची मतं घेण्यात आली आहे. यावरून असं लक्षात येतं की बाळापूर मतदारसंघ जो आहे तो घटक पक्षाला जाण्याची शक्यता आहे. akola पश्चिम विधानसभा निवडणूक रंगतदार ठरणार हे मात्र निश्चित आहे. जनता ज्या उमेदवाराच्या पाठीशी असेल, मग तो कुठल्याही पक्षाचा असो, कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो, तो निवडून येईलच. आणि आपण असं मानूया की जर चांगला उमेदवार कोणत्याही पक्षानं दिला तर खरंच त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. सत्यलढा सुद्धा त्याच्या पाठीशी उभं राहील, कारण आपल्याला आपल्या अकोल्याचा विकास हवा आहे, जो गेल्या कित्येक वर्षांपासून रखडलेला आहे. एक हाती सत्ता असताना सुद्धा विकास मात्र झालेला नाही. तो विकास कसा करायचा, कोणत्या उमेदवाराला आपण निवडून द्यायचं हे तुमच्या हातात आहे. म्हणून म्हणतोय, सत्य आहे आणि सत्य आहे तिथे सत्य लढा आहे. धन्यवाद.